शेतातील विहिरीत मादी बिबट मृतावस्थेत आढळून आले. ही घटना नागभीड तालुक्यातील कोथुर्णा येथील शेतशिवारात सोमवारी उघडकीस आली. बाळकृष्ण रामटेके यांच्या शेतातील विहिरीजवळ वायरमॅन हे विद्युत खांब पाहण्यासाठी गेले असता निदर्शनास आली. वायरमॅन बुधाराम मडावे हे विद्युत खांब पाहण्यासाठी सोमवारी सकाळी गेले असता त्यांना विहिरीतून दुर्गंधी येत होती. त्यांनी विहिरीत काहीतरी असेल म्हणून डोकावून बघितले असता या घटनेची तात्काळ माहिती वनविभागाला देण्यात आली. वनविभागाची चमू कोठुर्णा येथे दाखल होऊन मृतक बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात आले. बिबट हा अंदाजे दीड वर्षाचा असावा असे वनविभागाने सांगितले. शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत पडला असावा अशी माहिती प्राप्त झाली. या बिबट्याला विहिरीतून बाहेर काढले. बिबट एक ते दीड वर्षाचा असून त्याचे वजन पंचेचाळीस किलो होते अशी माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. शेतातील विहिरीला कठडे नसल्याने बिबट शिकारीच्या शोधात आला असता तो सदर विहिरीत पडला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर मृत बिबट्याला नागभीड वनपरिक्षेत्र कार्यालयात आणून जाळण्यात आले.